हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. पंधराव्या श्लोकाचे शब्द जाणून घेत आहोत. पुढे वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर पंधराव्या श्लोकाच्या दुसऱ्या तर पंधराव्या श्लोकाच्या पहिल्या ओळीत म्हटलं आहे, शेवटचे शब्द आहेत लोकान्न उद्विजते च यह. तर असा हा शुद्ध भक्त आहे तो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही. तर याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की बरेचदा आपल्याला सुख देणारी वाक्य असतात ती फारशी लक्षात राहत नाहीत, कालांतराने आपण विसरून सुद्धा जातो. मात्र आपल्याला दुःख देणारी वाक्य आहेत ती पुन्हा पुन्हा आपल्या मनाला टोचत राहतात, उद्विग्न करत राहतात. आणि म्हणून आपल्या वाणीवर प्रत्येकानेच नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एकदा दोन बेडूक एका मोठ्या खोल भांड्यात पडले होते आणि त्या भांड्यातून ते उडी मारून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी इतर बेडूक आहेत ते त्यांना जोरजोराने ओरडून सांगत होते की तुम्ही बाहेर येऊ शकत नाहीत, तुम्ही हा प्रयत्न सोडून द्या. आणि असं पुन्हा पुन्हा वरचे बेडूक बोलतायत हे खाली जो दोन प्रयत्न करणारे बेडूक होते त्यातल्या एकानी ऐकलं आणि त्यांनी प्रयत्न करणं सोडून दिलं. त्यांनी विचार केला, एवढे सगळे म्हणतायत की तुझ्यानी शक्य नाहीये, तर मी काही या खोलवर भांड्यात पडलो आहे अडकून, तर मी बाहेर जाऊ शकणार नाही. त्याने प्रयत्न सोडून दिले. पण दुसरा जो बेडूक होता तो पुन्हा पुन्हा त्या भांड्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता आणि शेवटी बराच काळ प्रयत्न केल्यावर तो भांड्यातून बाहेर येऊ शकला. आणि त्यावेळी इतर जे बेडूक होते त्यांना खूप चकित झाले ते, कारण की असं हे करणं खूप कठीण होतं. पण मग जेव्हा ते त्याच्याशी बोलायला लागले की आम्ही तुला ओरडून ओरडून सांगत होतो ना की तुला हे बाहेर येणं शक्य नाही, मग तरी तू का बरं प्रयत्न करत राहिला?
तर तो जो बेडूक आहे तो विचारायला लागला, काय काय म्हणता आहात तुम्ही? मी बहिरा आहे, मला काही ऐकू येत नाही. तर अशा प्रकारे हा जो दुसरा बेडूक आहे जो प्रयत्न करून बाहेर येऊ शकला, त्याला त्या इतर बेडकांनी जे निरुत्साही करण्याची जी बोलणी बोलली होती ती काही ऐकूच आली नव्हती. त्याला फक्त वर बघितल्यावर दिसत होतं की काहीतरी लोक हे जे बेडूक आहेत ते हातवारे करून बोलण्यात बोलत आहेत. तर त्याला वाटलं ते मला सगळे प्रोत्साहित करत आहेत, त्यामुळे त्यानं ते जे काही ऐकू येत नाहीये त्याची मनातनच त्यांनी प्रेरणा घेतली, प्रयत्न केले आणि तो बेडूक आहे तो त्या भांड्याच्या बाहेर येऊ शकला. तर अशी आहे ही शब्दांची शक्ती. तर जर आपल्याला असा एखादा व्यक्ती भेटला की त्या त्याचं मन आहे ते इतर कोणीतरी बोललंय त्यामुळे उदास दुःखी झालेलं आहे, तर मग आपण आपल्या वाणीचा, आपल्या बोलण्याच्या शक्तीचा योग्य तो वापर करायचा आणि त्या व्यक्तीला आपण समजावून सांगायचे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. शुद्ध भक्त असतो तो शारीरिक स्तरावर नसतो. मी भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे या भावनेमध्ये भगवान श्रीकृष्णांच्या विविध सेवांमध्ये मनपूर्वक हा भक्त आहे तो मग्न असतो आणि त्यामुळे तो कुणाच्याही कशाही वागण्याने बोलण्याने विचलित होत नाही. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की असा भक्त आहे तो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही. दुसऱ्या ओळीतले शब्द आहेत हर्ष अमर्ष. तर हर्ष म्हणजे खूप आनंद आणि अमर्ष म्हणजे दुःख. तर असा हा शुद्ध भक्त आहे तो खूप सुख असेल किंवा खूप दुःख असेल म्हणजेच सुख दुःखात कायम समभाव ठेवतो, विचलित होत नाही. सुखाने हुरळूनही जात नाही आणि दुःखाने आपली सेवा करणं कधीच थांबवतही नाही. भय उद्वेगे मुक्त, तर भय कसलंही त्याला भय वाटत नाही, तो चिंता करत नाही. अवश्य रक्षिबे कृष्ण हे त्याला माहिती आहे. मी भगवंतांचा भक्त आहे, भगवंतांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे, हे जाणून हा भक्त आहे तो प्रचार करतो. <clears throat> कोणत्याही परिस्थितीत हा भक्त आहे तो भयभीत होत नाही.
उद्वेगे म्हणजे चिंता पण करत नाही. तर भयाबद्दल म्हटलं जातं की व्यक्तीला भय वाटतं ते भविष्याबद्दल. तर भविष्य म्हणजे काय, तर असा एक सरळ रस्ता आहे आणि मग वळण आलं आहे, तर त्या वळणावर मला काय कुठच्या परिस्थितीला सामोरं जायला लागेल, भविष्यात माझ्याबरोबर माझे बरोबरचे सगळे मंडळी राहतील ना, या सगळ्या वस्तू आहेत माझ्या, त्या माझ्याबरोबर राहतील ना, कुणी काही ते हिरावून तर घेणार नाहीये ना. या प्रकारे भय सामान्यतः व्यक्तींना असतं. पण हा जो शुद्ध भक्त आहे तो जाणतो की या जगतात काहीच कुठच्याही व्यक्ती आहेत त्या त्यांच्याबरोबरचं नातंही माझं शाश्वत राहणार नाहीये, या वस्तू आहेत त्याही शाश्वत राहणार नाहीये. आणि त्यामुळे हा भक्त जीवन जगताना आपली कर्तव्य तर करतो, मात्र आसक्त होत नाही आणि भविष्याबद्दल तो फारशी चिंता करत नाही, भयभीत होत नाही. भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय कार्य तो दृढपणे करत राहतो आणि त्यामुळे पुढे काय होईल, पुढे काय होईल या विचाराने तो भयभीत होत नाही. त्याला माहिती आहे की भगवंत आहेत ते माझ्या बाबतीत जे काही करणार आहेत ते माझ्या कल्याणासाठीच असणार आहे. आणि त्यामुळे असा भक्त आहे तो भक्तीतलं ज्ञान प्राप्त झाल्यामुळे या सगळ्या सुख दुःख भय चिंतांपासून मुक्त राहतो. भगवंत म्हणत आहेत दुसऱ्या ओळीत शेवटी यसः च मे प्रियः, तर असा माझा शुद्ध भक्त आहे तो मला अत्यंत प्रिय आहे. एकदा भाषांतर वाचूया. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही, म्हणजे हा जो शुद्ध भक्त आहे तो इतरांना कोणालाही उद्विग्न करत नाही, वाईट वाटेल असं बोलत नाही. आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, कोणी कसंही वागलं तरीही हा भक्त आहे तो आपल्या भक्तिमय कार्यामध्ये दृढ राहतो, विचलित होत नाही. जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो. कुठचीही परिस्थिती येवो, भक्त आहे तो दृढपणे प्रयत्नपूर्वक आपलं भक्तिमय कार्य करणं सुरूच ठेवतो. भगवंत म्हणतात तो मला अत्यंत प्रिय आहे. तर अशा प्रकारे आपण या पंधराव्या श्लोकाचे शब्द आहेत ते शब्द आणि भाषांतर जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल.